Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग दहावा. खरं तर सचिन आजोबांची आठवण हा बहाणा करून ढोरकीनला आला होता. म्हणजे त्याला मनापासून त्याच्या म्हाताऱ्या आबांना पाहावं वाटत होतंच. त्याच्या आईनं बऱ्याच दिवसापासून घराचं छोटं बांधकाम करायला सांगितलं होतं. अशी एकात एक त्याची बरीच कामं होती, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला बंडूशी बोलायचं होतं. सायलीच्या विचारानं त्याला खूप अस्वस्थ झालं होतं. सायलीबद्दल आपण बंडूला सांगितल्यावर बंडू आपला जीव घेणार आहे हे त्याला माहीत होतं, पण सांगितलं नाही तर त्या कोंडीनं छाती बाहेर येईल असं त्याला झालं होतं. त्या रात्री सचिन आणि बंडू गच्चीवर बसले होते. अरे एक घंटा झालाय, नुसती समोरची बाबळी बघत बसलाय, टाकतो का नाही आता गुळणी? बंडू चिडल्यावर सगळा धीर एकवटून सचिननं बंडूला खरं खरं त्याच्यात आणि सायलीत काय झालं होतं ते सांगितलं. ते ऐकल्यावर बंडूला धक्काच बसला.
इकडे सुरेखालाही धक्का बसला होता. सायली काय बोलली आत्ता? ती आणि सचा? माझा सचा? सचिन? माझा नवरा? सुरेखा नुसतीच सायलीकडे बघत होती. तिला कळत नव्हतं तिला काय होतंय. एकदम अशी अंधारी डोळ्यासमोर. नाही, अंधारी नव्हती, स्पष्टच दिसत होती सायली तिला समोर बसलेली. शांत, नेहमी असते तशी. सायली पहिल्यांदा पाहिली होती तिला, लग्नासाठी घ्यायला आली होती. कांताला हात जोडून समजून सांगणारी, दत्ताभाऊच्या आपल्यासाठी समजूत घालणारी, वेळोवेळी सच्यापुढेही आपली बाजू मांडणारी ही सायली अशी वागू शकते? अशी? सुरेखा, अगं सुरेखा, हं, Sorry Surekha.
Sample complete. Ready to continue?